तुम्ही स्टालिनच्या सर्वात भयंकर दुःस्वप्नातून कसे जगता आणि हिटलरच्या सर्वात मोठ्या भीतीमध्ये रूपांतरित कसे होता? एकोणीसशे सदतीस मध्ये कॉन्स्टंटीन रोस्कोवस्कीला स्टालिनच्या क्रूर कारागृहात फेकण्यात आले. त्याच्या पाटणीची हाडे मोडण्यात आली, दात तोडण्यात आले, खूप अत्याचार केला, तरीही त्याने कबूल न करण्याचा निर्धार केला. त्याच्या अनेक सहकाऱ्यांचा मृत्यू झाला, तरीही तो अखंड राहिला. त्याची इच्छाशक्ती आणखी मजबूत झाली. एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये जेव्हा नाझी जर्मनीने सोव्हिएत युनियनवरती आक्रमण केले, तेव्हा स्टालिनला त्याची अत्यंत गरज होती. रोस्कोवस्की, जो मागील वर्षी तुरुंगातून सुटला होता, त्याला त्वरित सेवेवरती बोलवण्यात आले. रोस्कोवस्की फक्त परत आला नाही, त्याने युद्धाचा प्रवाह बदलून टाकला. मॉस्कोचे संरक्षण करत असताना त्याने हिटलरच्या आक्रमणाला पहिल्यांदा थांबवले. कुर्स्कमध्ये इतिहासातील सर्वात मोठ्या टँक युद्धात त्याने उत्कृष्ट रणनीती जर्मन आक्रमणावर ठसठशीत विजय मिळवून दिला होता आणि युद्धाची दिशा बदलली होती. अखेर ऑपरेशन बग्रेशनची मंथनशील योजना आखून त्याने जर्मन आर्मी ग्रुपला सेंटरमध्ये नष्ट केले आणि तिसऱ्या राईचच्या पतनाला गती दिली. रोस्कोवस्की फक्त एक जनरल नव्हता, तो एका दृढ इच्छाशक्तीचा प्रतीक बनला होता. आपल्या शत्रूंकरिता भयानक दुःख आणि आपल्या देशासाठी एक नायक ठरला होता. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.